हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, इकडे कशी माझी स्वरा नाटकं करायला लागले बघा. रोज रोज अभ्यास केला नाही आणि म्हणते अभ्यास झाला म्हणून. इकडे बघा कशी करते स्वरा नाटकं.
तू दाखवतो झालाय.
कुठं झालाय? 3-4 पान मॅडमने अभ्यास दिला, त्यातलं एकच पान झालाय अभ्यास तुझा. तर आमच्या शेजारच्या ताई वगैरे पण आलते ना, तर मस्तपैकी गप्पा मारत बसलेलो. आल्या का नाही असं बोलावंसंच वाटतं, जाऊच नाही असं वाटतं त्यांनी पण. मज्जा वाटते असं गप्पा वगैरे मारत बसायला. पण ही पोरं आहेत ना लय दमवतात, आम्हाला गप्पाच मारून देत नाहीत. ह्यांच्यासोबतच बोलायचं. हां, तू अभ्यास केला का नाही दाखव पहिला.
गेलाय.
कसा घरात पसारा केलाय बघा पोरांनी सगळा. रोज घर आवरते ती आणि आता कसा पसारा केलाय. दक्ष, तू घर आवर पहिला, उठ.
आता झालाय. हे बघा, झालाय.
हां बघा बरं का, स्वराचा अभ्यास झालाय हो का. थांबा, हे बघा स्वरा बोलते अभ्यास झालाय बघा. पान भरून स्वरानं काढला हा ना. पान भरून काढलास का नाही? झाला का नाही? लाज वाटते का? पूर्ण पान रिकामी आहे बघ ती, आणि अभ्यास झाला. ही पान अर्ध रिकामी आहे, ही पान रिकामी आहे आणि म्हणते अभ्यास झाला. तोंडच फोडती बघ. मग असू दे, घे पेन्सिल, चल अभ्यासाला.
पेन्सिल नाही घेतली.
दादाने कसा अभ्यास पूर्ण करून वही ठेवली. तू काढायला घे, चल हे व काढ पटकन. कसा कंटाळा आला अभ्यासाचा. काय काढ येते उभी रेष आणि वाटी काढायची त्याला चिटकून अर्धी.
कुठं सुबी नाही दिली.
सर आम्ही तोंड फोडील. ही एवढं कसलं काढलंयस, कसं काढलंयस ही? तसंच काढ,
येत नाही.
आगाऊपणा करू नको. मी घर आवरणार आहे, घर आवरूस तर का तुझं काढून झालं पाहिजे. शाळेत आल्यावरती ह्यांचा जरा अभ्यास घेतलेला आणि जरा झोपणार होती त्यावर ते आमच्या शेजारच्या मावशी त्याने आलत्या, तर आम्ही बसलेलो गप्पा वगैरे मारत. मग कसं आम्हाला बोलता बोलता संध्याकाळ झाली, कळालंच नाही, टाईमच निघून जातो असं गप्पा वगैरे मारत. आणि माझे शेजारचे वगैरे भरपूर चांगले आहेत ना सगळेजणं, तर आम्ही असंच कधीतरी आम्ही त्यांच्यात जाते, ते आमच्यात येतात, तर असं खरंच खूप छान वाटतं. आणि असा शेजार धर्म ठेवला पाहिजे खरं तर प्रत्येक बायकांनीच. शेजार कसं असतं, शेजारी आपले चांगले असले का नाही सर्व काही चांगलं असतं. एखाद्या वेळेस ते नातेवाईक बेकार असतात, पण ते शेजार धर्म खूप चांगला असला पाहिजे आणि चांगले पण असतात.
अभ्यास कर मम्मी, अभ्यास.
कर अभ्यास. चला तर आता संध्याकाळी पण झाली, आम्हाला गप्पा मारत समजलं पण नाही आणि त्यांना पण उशीर झाला म्हणून ते आत्ता गेल्या.
ही चुकलाय की. ही चुकलाय की चुकलाय.
आणि आता प्रिन्सूला, हां मग अशी प्रिन्सूने थोडा अभ्यास केला, आता तिला बसवलं आणि आता मी जरा घर वगैरे आवरून घेते. दक्षूचे पप्पा पण येतील आणि आले म्हणजे जर असं घर बघितलं का नाही दक्ष, पप्पा लय शिव्या घालतेत बघ. घर पप्पांना घाण दिसलं तर. तुला माहितीये ना पप्पा कसं बोलतोय. मग
अंडा बनवले आता नाही.
अंधार पडला म्हणजे आता अंधार पडल बघ लगेच. आवर तू घर, पप्पांना राग येतो माहितीये ना, घर पसारा दिसला तर घरात. पप्पांना स्वच्छ लागतं माहितीये ना घरात सगळं.
घरात पसारा असल्यावर पप्पा कसं बोलते आल्या आल्या, काय पसारा करून ठेवलाय म्हणते का नाही? मावरा पटकन चला. तुम्ही जो काढलाय तो तुम्ही आवरायचा आणि जो मोठा मोठा पसारा आहे तुम्ही आवरते माझं मी. हा चला चला, तर जरा आम्ही पण आवरतो घर वगैरे, नंतर दाखवते तुम्हाला थोडं पसारा वगैरे लावून झाल्यानंतर. परत दक्षूचे पप्पा पण येणार आहेत ना आता, मग त्यांना आलं का लय चिडचिड होते घरात असं म्हणजे पसारा वगैरे दिसला का. आणि ही पोरं काय करतात, लावलेला पसारा इकडं आवरूच तर का इकडनं पसारा काढून ठेवतात. त्यांना कसं आलं का असं पूर्ण टापटीप स्वच्छ असं लागतं बघायला, त्यांना असं पसारा दिसला का नाही अजिबात घरात आवडत नाही. चला दाखवते तुम्हाला परत मी नंतरला, जरा घर वगैरे आवरून घेतो, नाहीतर हे येतील कधी पण परत कावतात मग परत आम्हालाच. मी धप्पा केला, धप्पा केला, मी भाऊ केलं. हो मी भाऊ केला आणि काही रिएक्शन पण नाही दिलं. मी भाऊ केलं ना, मी भाऊ केलं का नाही?
शांत बस.
हा कसं केलं?
नाही केलं.
मी लपली होती, मला शोधायचं. बायको लपली आहे तर शोधायला बिधायला येत नाही का बरं असं?
मला माहित असतं कुठं.
बघ ना, हे दक्षामुळे कळालं मी कुठे लपली आहे.
का की तसंच काय ते माध्यमात झालं पाहिजे.
हसला मला बघून, तुम्हाला बघून हसलं का नाही, म्हणून पप्पाला कळालं मी कुठं आहे. आगाव बघा बरं कसं आहे नवरा माझा, शोधत पण नाही मी लपली तर, लय आगाव आहे. स्वरा मी लपली होती आणि पप्पाने मला शोधलंच नाही.
काय?
मी लपली होती दरवाजाच्या पाठीमागं, पप्पांनी मला शोधलंच नाही.
आम्ही शाळेत होतो मग.
हा
दसवाला आला का?
दक्षमुळे दिसली मी पप्पांना, दक्ष मला बघून हसला ना, मग पप्पांना कळालं मी तिकडं हाय, दरवाजाच्या पाठीमागं तिथं हाय म्हणून पप्पांना कळालं. बरं तू कुठे चालली आता? इकडंच बसणार आहे शेंगा खात. खावा.
मी आज नाटकीचं ऐकलं.
काय करते तू?
मी नाटकीचं शेंगाला माझ्याकडे ठेवलंय.
होय
मग काहीच नाही.
आता तू इथं बसलास वय या कोपऱ्यात?
मी आधी परवा दिवशी अजून खाल्लं नाही मी.
होय परवा नाही रे म्हणत त्याला, सकाळी दिले म्हणायचं, सकाळी
मी परवा दिवशी नाही खाल्लं. परवा दिवशी.
सकाळी सकाळी. तुझा कोणता खेळ चाललाय असा? चमचे बिमचे पट दिसणार सगळं 2 मिनिटात मांडायचं, नाहीतर मी हाय आणि तुम्ही हाय.
ठीक आहे.
बघू आता पटकन 2 मिनिटात कसं मांडताय. पटकन फास्टमध्ये, स्पीडमध्ये, चालू काम चालू. चल पटकन पटकन गोळा करा. तुम्हाला खेळायला भांडी नव्हती, खेळायची खेळणी वेगळी आहे तुमची.
मी मस्तपैकी मसाले भात करायला ठेवला आहे. आज म्हणजे भाजी होती जराशी सकाळची आणि चपात्या पण होत्या, तर म्हटलं आता गरम गरम जरासं मसाले भात खायचा. मला लई इच्छा झाली भात खायची आणि माझ्या नवऱ्याला तर वेगळाच आहे का. हे बघा इथे मस्तपैकी असं आता मसाले भात करणार आहे. दिसते तुम्हाला? थांबा दाखव. बघा ह्याच्यामध्ये अजून तांदूळ टाकायचे, इथे धुवून ठेवले तांदूळ स्वच्छ आणि इथे मस्तपैकी पाण्याला उकळी वाटाणे जरा शिजवून देणार आहे. आणि आज ह्यांना पण ना माझ्या हातचे सुकं चिकन आणि चिकनचा रस्सा खायचा होता. काल मला बिर्याणी खावटत होती आणि आज ह्यांना मला म्हणायला लागले आज मला तुझ्या हातचं सुकं चिकन आणि रस्सा खायचा आहे, मस्तपैकी आमटी आणि सुकं कर. तर यांना म्हणलं नको काय आज नको, आजचे दिवस थांबा, गुरुवार आहे, उद्या करू आपण. असं करून त्यांना थांबवलं. त्यांना लई इच्छा झाली माझ्या हातचं आज खायची, नाही म्हणत होते मला आजच खायचं आहे, मला आजच खायचं आहे, कसं तरी करून त्यांना थांबवलं. आता म्हणले उद्या देते तुम्हाला करून, तुम्हाला पण दाखवते उद्या केलं का मस्तपैकी. तर हे बघा आता इथे फ्राय भात मस्तपैकी. आता मी मसाले भात करणार आहे गरम गरम, कारण का आता भाजी चपाती आहे, माझ्या नवऱ्याला भाजी चपाती लागते, मग त्यांना आहे, पण मला आणि माझ्या पोरांसाठी आम्ही गरम गरम मस्त मसाले भात केला आहे. ह्यांनी पण खाल्ला तर खातात, ह्यांना आवडला तर खातात हे हा का.
तुला उचलून
सोड सोड बाळा, सोड, उचलला सोड की रे, कशी मारते बघ, कशी मारते बघ. उचललं बघ तुला दादाने. सोडा सोडा सोडा, भांडू नका तर सोड. बाळा भांडते ती. बघा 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 ह्यांची मारामारी. माझा ना अख्खा दिवस ह्या पोरांमध्येच निघून जातो बरं का. ही अशी मस्ती करतात ना, एखाद्या वेळेस आता असं वाटतं ना पोरं खेळकर झाले तर TV जरी नसला, मोबाईल जरी हातात नसला तरी ह्यांच्या मागं माझा दिवस निघून जाईल असं मला वाटते. कारण का ह्यांना आता शाळेच्या ह्याच्याने शाळेचा अभ्यास असतो, घरात हळूहळू उठ, पडली का, उठा उठा, नाही खेळा. शाळेच्या मानाने शाळेचा अभ्यास असतो आणि असं बाहेर जरा खेळतात, TV वगैरे आता मी त्यांना जास्त लावून पण देत नाही, जास्त करून असेच खेळतात, आपले खेळ चालूच असतात त्यांचे. आणि शाळेला जायला लागल्यापासून जरा त्यांना असे खेळ खेळायची आवड झाली आहे का, नाहीतर त्यांना सदा ना कदा TV नाहीतर मोबाईलच लागायचा पहिला. मग आता शाळेला जाऊन जाऊन जरा त्यांचा मोबाईल TV जरा कमी आला आहे प्रमाणात, कारण का अभ्यास असतो. किड्याला हात लावू नकोस, किड्याला पकडायला चाललाय बघा, दाखव. हे बघा कसा किड्याला पकडायला चाललाय. किड्याने चावलं का नाही मग उडतोय किडा. तर हे बघा कसं दक्षुनी किड्याला धरलंय. ए अंगावर नको, अंगावर नको. पडला काय? हे बघ इथे पडला.
बेले नाही.
अयो पगडिया.
दाखव. का धरलास तू? तुला चावतो म्हणून काय हातरुणात? स्वराच्या अंगावर सोड. नको नको, चल घरात चल, घरात चल, घरात चल.
जातो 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 जातो.
चल चल स्वरा घरात पळ, स्वरा पळ, स्वरा पळ. ए दक्ष पडला, पडला किडा, किडा पडला बाळा, पडला. तो तिथं बाहेर पडलाय, तिथं बाहेर पडलाय. दादाच्या अंगात लय मस्ती आहे.
बाहेर पडलाय.
कसा उचलतोय बघितलं किड्याला? ए, घाबरते पोरगी. दक्ष टाक बरं तो पहिला किडा. दक्ष टाक, रडायला लागली पोरगी लय. सर नाही नाही सर, टाक बरं तो किडा. नाहीच बरं त्याच्या हातात किडा. दक्ष टाक लवकर. मम्मीच ऐकणार आहेस का नाही? चिमटाच फेकलास, घरातच पडला का नाही तो किडा? सांग बरं. असू दे आता, चल झाडून काढते मी, थांब. तर हे बघा, आत्ताच दक्षला आणि प्रिन्सूला जेवायला चारले बघा. झोपायला आलती ना पोरं भरपूर, तर त्यांना दोन दोन घास खाऊन आता लागले झोपायला. आज दुपारी झोपले नव्हते. इकडे प्रिन्सू लागले आता म्हणजे झोपायला आणि इकडे दक्षू लागलाय झोपायला. आणि इकडे आता चाललं ह्यांचं TV बघत झोपणार आहे ती पोरं. झोपा लागत नाहीत म्हणलं बसा TV बघत, TV बघत बघत तरी डोळे झाकतात. झोपा खरं TV बघत बघत. हां, अजिबात उठायचं नाही आता एकाने पण. मस्तपैकी वाटाण्याचा गरम गरम भात केलं तर पोरं जरा चारले दोन दोन घास आणि आता झोपवलेत. अजून दक्षूचे पप्पा काय आले नाही आहेत. आता दक्षूचे पप्पा आले का आम्ही दोघं पण जेवणार आहे. मला अजून भांडी वगैरे घासायची, मला पण भरपूर डोळ्याला झोप आले. गारट्यामध्ये ना लवकर झोप वाटतं खरं तर, पण झोपायलाच भेटत नाही. रोज ठरवते आज लवकर झोपेल, आज लवकर झोपेल, पण झोपायलाच भेटत नाही. किती पण घरातलं काम करा, किती पण काम करा, घरात अजून काम पडतोच, काय ना काय मागे असतंच पोरांचं. आणि दुपारी पण मी झोपत नाही ना, पोरं रात्री लवकर झोपत नाही, त्यामुळे मी दुपारची पण झोपत नाही. पोरं जागवते. पोरं जर झोपली कधी तर झोप आवरणं त्यांना तरच मी झोपून घेते, नाही तर झोपत पण नाही मी दुपारची. तर चला दक्षूचे पप्पा येत आहेत का नाही बघते आता मी. आलेत वाटतं, थांबा आवाज यायला लागलाय खाली. काय आणलंय ते हातात?
हा.
हातात काय आणलंय?
खायला.
हातात हातात काय ते पण हातातलं?
कुठल्या? खायला. ती भाकरी द्या.
भाकरी?
बाजरीची भाकरी.
भाकरी विकत?
कडक. हो, चला.
हे तर हे बघा आता मस्तपैकी आम्ही नवरा बायको जेवायला बसलोय. माझे नवरोबा आत्ता आलेत मला कुरकुरे घेऊन, है ना? या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी गरम गरम मसाले भात.
चला तर आता मस्तपैकी जेवलो आहे आणि दक्ष प्रिन्सू पण आता झोपले. आणि आता काय भांडी वगैरे पण घासत नाही, कारण का पाणी पण भरपूर बरंच गार आहे ना, तर सकाळी उठून घासते, कारण का सकाळी पण असे पण मी लवकरच उठते ना 5 वाजेपर्यंत. तर आता म्हणलं जाऊन झोपते, आता पोरं झोपले तोपर्यंत झोपायला भेटते. चला तर आता व्हिडिओ संपवते इथेच. Bye bye.